सर्व पित्रे आमावश्या कथा पितृपक्षाच्या लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते दोघेही वेगळे राहत होते जोगे श्रीमंत होता आणि भोगे गरीब होता दोघांमध्ये प्रचंड प्रेम होते जोगेच्या पत्नीला संपत्तीचा गर्व होता पण भोगेची पत्नी अत्यंत साधी मनाची होती जोगेच्या पत्नीने त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले तेव्हा जोगेने ते कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्या पत्नीला समजले की त्याने हे केले नाही तर लोक गोष्टी घडवून आणतील मग तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्यासाठी ही संधी योग्य असल्याचे वाटले तर ती म्हणाली तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल पण मला यात काही त्रास होणार नाही मी भोगीच्या बायकोला बोलावून घेईन दोघी मिळून सर्व कामे करून घेऊन त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले दुसऱ्या दिवशी तिने बोलावले म्हणून भोगीची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागले तिने स्वयंपाक तयार केला अनेक पदार्थ केले मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली अखेर तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते यावेळी जोगीच्या पत्नीने तिला ना थांबवले ना नाती थांबली लवकरच दुपार झाली पूर्वज जमिनीवर उतरले जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले तर बघितले की त्यांच्या सासरचे लोक तिथे जेवण्यास व्यस्त आहेत निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले तिथे काय होते पूर्वजांच्या नावावरच आगियारी दिली होती पूर्वज त्याचे राख चाटून भुकेने नदीकाठी गेले थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धाची स्तुती करू लागले जोगे भोगे यांच्या पूर्वजांनाही त्यांच्यासोबत घडलेले कथन केले मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असतात तर कदाचित त्यांना उपाशी राहावे लागले नसते पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नाही हा सगळा विचार करून त्यांना भोगीची दया आली अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे संध्याकाळ झाली होती भोगेच्या मुलांना खायला काही मिळाले नाही त्यांनी आईला सांगितले मला भूक लागली आहे तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून भोगीची बायको म्हणाले जा कुंड अंगणात उलटे ठेवले आहेत जा उघडून जे मिळेल ते वाटून खा घ्या आणि खा मुलं तिथे पोचल्यावर काय बघितलं ती टाकी धनाने भरलेली आहे ते आईकडे धावत दाव धावत आले आणि सर्व काही सांगितले अंगणात आल्यानंतर भोगीच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला अशा रीतीने भोगे श्रीमंत झाला पण पैसा मिळाल्यावर तो अहंकार झाला नाही दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आला श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले भोजन केले दक्षिणा दिली सोन्या चांदीच्या भांड्यामध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते तर मित्रमैत्रिणीनं ही सर्व पित्रे अमावशीची कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल आवडली तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा